भारतीय जनता पक्षाचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुती भक्कमपणे निवडणूक लढता आहे मला विश्वास आहे की महाराष्ट्रातली जनता मोदीजींच्या विकसित भारताच्या संकल्पाला साथ देईल आणि पंचेचाळीस प्लस खासदार मोदीजींना समर्थन देण्याकरता निवडून येतील महायुतीचे निवडून येतील आणि तिसऱ्यांदा मोदीजी प्रधानमंत्री होताना महाराष्ट्राचा मोठा वाटा राहील I live overseas now in Solapur. We bring studying abroad within the common man's reach. 500 plus world's best universities across 19 plus countries. Venue: First floor, Office Hotel Orient Elite, Parivraj, Solapur. Contact: 7977664053.